परिषदेला त्याबद्दल मनपूर्वक आभार स्वागत आजच्या परिषद पत्रकार परिषदेचा उद्देश फलटणमध्ये जे षड्यंत्र करून फलटणकरांना बदनाम करण्याचे जे कुटीर कारस्थान केलं जात आहे त्याचा पर्दाफारश करण्यासाठीची आजची पत्रकार परिषदे आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये माझ्या समोर या ठिकाणी माझ्या बहिणी सुनीता जनारकर आगवणे म्हणजे ह्या ज्या आहेत ह्या जयश्री अगवणींच्या सख्या ननंद आहेत ह्यांचे भाऊ संतोष आगवाने यांच्या धर्मपत्नी म्हणजे जयश्री तई आणि त्यांनी मला काल देवा शपथ सांगतो माझ्या मुलां शपथ सांगतो की या व्यक्तीची माझी आयुष्यातली आज पहिली भेट होती काल मी पत्रकार परिषदे पत्रकार परिषद म्हणण्यापेक्षा मी काल जी बाईट दिली होती त्यामध्ये दिलेल्या माहितीमधून ऐकून वाचून किंवा बघून त्यांना विश्वास वाटला की मी त्यांना काहीतरी न्याय देऊ शकेन जयश्री तईंच्या मागे अंधारीताई उभा आहेत त्यांना वाटलं की ह्यांच्या मागं मी उभा राहू शकेल म्हणून त्यांनी येऊन मला जी माहिती दिली कागदा हातात दिलीत त्याच्या आधारे मी काही गोष्टींचा या ठिकाणी प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करणार आहे आज वास्तविक आता असत आहे की जयश्री ताई अगोन्यांवर प्रचंड मोठ्या प्रमाणात अन्याय झालाय त्या महिलेवर प्रचंड मोठ्या प्रमाणात काहीतरी आभाळ कोसळलेले पण वस्तुस्थिती वेगळी आहे जयश्रीताईंनीच अनेक गुन्हे केलेले अनेक पाप केलेली आहेत आणि त्यांच्या चुकीच्या वागण्यामुळं त्यांनी केलेल्या चुकीच्या कार्यपद्धतीमुळं अन्यायामुळं एक नाहीतर तीन तीन चार चार जीव गेलेले आहेत वास्तविक पाहता जयश्री अगोने ह्या कोणी साधू संत नाहीत तर ह्या है चोर आहेत चोर यांनी मंगळसूत्र चोरली घरात लोकांची हे मंगळसूत्र चोरत होत्या म्हणून त्यांना फलटणला आपल्या गावी आणून ठेवण्यात आलं गावी आणून ठेवल्यानंतर यांच्यामध्ये आणि त्यांचे जे वीर आहेत म्हणजे संतोषचे जे, जे भाऊ आहेत दिगंब आगवणे यांच्यामध्ये अनैतिक संबंध निर्माण झाले आणि हे अनैतिक संबंध निर्माण झालेले संतोष आगवण्यांना कळल्यानंतर त्यांनी आपले वडील जनार्दन आगवणे बरोबर ना यांना सांगितलं यांना सांगितल्यानंतर जनार्दन आगवण्यांचा अडथळा या दोन युग प्रेमी युग लावून मध्ये येऊ लागला अंधारे त्यांना ज्या साधू संत म्हणतात ना जयश्री आगवणे ह्यांनी अनैतिक संबंध आपल्याच धीराबरोबर आपल्या संस्कृतीमध्ये धीर हा भाऊ आहे आणि त्या भावाबरोबर अनैतिक संबंध केले आणि त्या संबंधाची माहिती मिळाल्यानंतर सासऱ्याची मध्ये अडचण येऊ लागली म्हणून सासऱ्याचा खून करण्यात आला असं या ठिकाणी मला सांगण्यात आलं वास्तविक पाहता जयश्री आगवणे ह्या जयश्री नाहीच आहेत त्या जयश्री संतोष आगवणे आहेत हा त्याचा पुरावा त्यांचं मतदान कार्ड आहे त्या मतदान कार्डवर त्यांचा नोंद आहे जयश्री संतोष आगवणे मिस्टर नटवरलाल यांच्या पत्नी अनधिकृत पत्नी त्या पत, अधिकृत पत्नी नाहीच आहेत बर हे एवढंच नाही काल दिलीपसिंह भोसलेंचा फोटो अंधारे त्यांनी दाखवला आणि सांगितलं यांच्या बरोबर कसा मग हा मिस्टर द ट्रोल बरोबर कसा हा बरोबरचा फोटो बर रामराजेचा झाला आता महबूब शेख जे आपले राज्याचे युवकांचे अध्यक्ष महान नेते आहेत ने हे महान नेते विरुद्ध लढत आहेत ह्यांना रसद कुठून पुरवली जाती तर हे घ्या पुरावा हे श्रीमंत रघुनाथ राजेंचा त्यांच्या बरोबरचा फोटो हे काही दिवसापूर्वी फलटणच्या बंगल्यावर आले त्यांना सगळी रसद देण्यात आली पॅकेज दिलं काय काही जागा दिली का अजून काय दिलं ह्याचा ओहापोह झाला पाहिजे ह्याची स्पष्टता महबूब भाई आपण करा फलटण लाल्यावर आपल्याला काय मिळालं म्हणून तुम्ही हे षडयंत्रामधला सहभाग घेतला बरं मी म्हणतोय त्याप्रमाणे माझ्याकडे पुरावा आहे की संतोष आगोणे आणि जयश्री आगोणे यांचं लग्न झालं होतं त्याचा हा फोटो संतोष आगवणे आणि जयश्री आगोणे यांचा फोटो हा पूर्ण बर त्यानंतर जयश्री आगवणे ह्या नेहमी सातत्याने रणजित सिंह नाईक निंबाळकरांवर आरोप करत असतात बेछूट आरोप करत असतात केवळ वा राजकीय वैरातनं हे आरोप केले जातात हा पुरावा दिला मी रामराजे बरोबर दिगंबर आगोनेचा फोटो दिला जयश्री आगोन यांचा फोटो हा घ्या धैर्यशील त्यांच्याकडनं हे पैसे घेतात आणि आमच्यावर आरोप करतात हा माझा त्यांच्यावर जाहीर आरोप आहे वास्तविक पाहता ज्या स्त्रीवर अन्याय झाला आज माझ या निमित्ताने माझ्या भगिनी माझ्या थोरल्या बहीण अंधारे ताईंना विनंती आहे की ज्यांनी अन्याय केला त्या तुमच्या शेजारी बसलेत आणि ज्यांच्यावर अन्याय झाला त्या माझ्या शेजारी बसलेत मग ह्या सुद्धा महिला आहेत ह्या महिलेवर अन्याय झालाय तर ह्यांच्यासाठी त्या उभा राहणार का तीन तारखेला फलटणला आल्यावर ह्यांना भेटायला वेळ देणार का महिबूब बाई तुमची बहीण नाही का का फक्त जयश्री आव्हानेच तुमची बहीण आहे mm. त्याचाही कुठेतरी उत्तर द्या अंधारे ताई असं मीडियामध्ये मी कॉमेंट मध्ये वाटतो की तुम्ही पॅकेजवर बोलता म्हणून माझा आरोप नाही तुम्ही माझ्या बहीण आहात मला असं म्हणायचं नाही पण तसं जर असेल तुम्ही पॅकेज वर बोलत असाल तर माझ्या बहिणीचं पॅकेज सांगा माझ्याच्या शक्य असेल मी घरात न देईल शक्य नसेल तर ह्या तालुक्यात भीक मागेल पण तुमचं पॅकेज पूर्ण करेल पण माझ्या या बहिणीला तुम्ही न्याय द्या हिथं मला दादा काय किंवा आगौने जयश्री काय म्हणण्यापेक्षा ह्या माझ्या बहिणीवर तुम्ही अन्याय दूर करणार का हे अंधारे ताई तुम्ही सांगा तीन तारखेला येत आहे तर अगवणे ताईंना भेटायची वेळ कधी देताय मला सांगा मीडियात तुम्हाला माझा हा प्रश्न आहे नॅशनल मीडियातनं तुम्हाला रिजनल मीडियातनं मला तुम्हाला आव्हान आहे तुम्ही माझ्या बहिणीला भेटणार आहात का माझ्या बहिणीची झालेल्या अन्यायाची वाचा पडणार आहात का का फक्त राजकारण म्हणून जयश्री त्यांच्या माध्यमातून आम्हाला बदनाम करण्यासाठी त्यांचा वापर करणार आहात बर ह्याच्या पलीकडे जाऊन विषय जर बघितले तर जयश्री आगवणे यांनी स्वतःच्या सासऱ्याचा खून केला त्या खून केल्याबद्दल त्यांची तक्रार झालेली आहे त्याचा मेडिकल रिपोर्ट्स या ठिकाणी माझ्याकडे दोन हजार नऊ साली यांचे सासरे म्हणजे जयश्री आगोणे यांचे सासरे सन्माननीय जनार्दन आगवणे यांनी हे सगळं होऊन सुद्धा तू नांदायला ये म्हणून त्यांना फोन केलेले आहेत त्यांना पत्र दिलेले कोर्टात एक नोटीस दिलेली आहे की मुलांचा विचार करून माझ्या मुलाचा संसार वाचावा म्हणून झालेल्या चुका माफ करतो तू नांदायला ये पण ही सदग्रस्त नांदायला आलेली नाहीये आणि अकरा पाच दोन हजार अकरा रोजी यांचे वडील यांचा जो खून झाला म्हणजे जयश्री अगोन यांचे सासरे यांचा जो खून झाला त्याचा तपास करण्यात यावा म्हणून अंधारे ताई तुमच्याच आघाडी पक्षातील आदरणीय शरद पवार साहेबांचे कट्टर समर्थक आणि आदर्श आर आर पाटील साहेब गृहमंत्री होते त्यांना त्यावेळी यांच्या मातोश्री बेबीताई जनार्दन अगवणे यांनी पत्र आहे की माझ्या नवऱ्याच्या खुनाची चौकशी व्हावी ह्याबाबत ह्याबाबत अंधारे ताई भूमिका घेणार आहेत का हा माझा अंधारेताईंना जाहीर सवाल आहे माझ्या ताई आहेत त्या माझ्या मोठ्या बहिणी आहेत फलटणला आल्यावर मी त्यांना माझ्या घरी आमंत्रित करतो त्यांनी चहा घ्यावा पण माझ्या बहिणीवरचा अन्याय दूर करावा वकिलाची नोटीस दिलेली आहे त्यांना की तुम्ही नांदायला या पण ह्या नांदायला तयार नाहीत त्याच्या पुढे जाऊन जा ह्यांचा तर म्हणणं आहे की जयश्री आगवनी यांनी त्यांचा डिव्होर्स झालेले कागदपत्र दाखवावीत आता मी बोलण्यापेक्षा त्या स्वतः त्यांच्यावर झालेल्या अन्यायाचा जनार्दन अगोदर बसून बोला पण आवाज मोठा करा सुनीता जनार्दन अगोदर जयश्री ही माझी माझ्या सख्या भावाची बायको जयश्री संतोष आगोणे आणि ते लग्न दोन हजार एक मध्ये झालं आणि त्याच्यानंतर एक एक दीड वर्ष राहिली व्यवस्थित त्यानंतर आं शेजाऱ्यांच्या वगैरे तिने चोऱ्या करायला सुरुवात केली आमची भांडण वगैरे वडिलांची खूप म्हणजे संबंध आमचे खराब झाले सगळे शेजाऱ्यांचे वगैरे आणि शेवटपर्यंतच ते संबंध आमचे खराबच राहिले त्याच्यानंतर ह्या दोघांना माझ्या आई वडिलांनी गावी ठेवलं गावी ठेवल्यानंतर ना शेती वगैरे भाऊ बघायचा बघायचा तर ते शेतामध्ये आमच्या चंदनाची झाडं वगैरे होती त्याने दिगंबरशी संपर्क केला त्याचं येणं जाणं आमच्या इकडे चालू झालं चालू झाल्यावरती मते ह्या दोघांचं म्हणजे भेटा भेटी वगैरे चालू झाली यांचं चा प्रेम प्रकरण वाढत गेलं हळूहळू ते माझ्या भावाला माहिती झाल्यावरती त्यांनी ते त्याला पण मारहाण वगैरे दोघांनी केलं आणि मग हे प्रकरण त्याने माझ्या वडिलांना फोन करून सांगितलं ला। वडील आली वडिलांनी सांगितलं समजून पण तिने काय ती ती तिने तिचा तो हट्ट आपलं ते काय त्यांचं प्रेम प्रकरण होतं ते तिने पूर्ण केलं त्यानंतर ते माझ्या वडिलांची त्यांना अडचण झाली अडचण झाल्यामुळे मा त्यांनी माझ्या वडिलांचा खून केला दोघांनी आणि माझ्या आईने पण पोलीस पोलीस स्टेशन स्टेशन मध्ये भरपूर हे केलं पण काय वरती दबाव आणून कुठलंही प्रकरण काही हे झालंच नाही उघडकीस आलंच नाही शेवटपर्यंत हेच चालू होत ते आता मला यांच्याशी संपर्क करून मी हे माझं विषय मांडलेला वास्तविक पाहता मी माझ्या मुलांची शपथ घेऊन सांगतो की माझ्या आयुष्यात पहिल्यांदा या महिलेला मी भेटलेलं आहे माझ्या बहिणीवर एवढा मोठा अन्याय झाला हे समजल्यानंतर मी भूमिका घेतली कायद्याने अन्याय झालेल्या व्यक्तीच्या विरोधात लढण्याची भूमिका काय फक्त तामडपत्र काय मेहबूब शेख आणि सुष्माता अंधारेंना दिलेलं नाही अन्याय झाला तर प्रत्येक महिलेवर झालेल्या अन्यायाच्या विरोधात त्यांनी भूमिका घेतली पाहिजे पाकिट घेऊन फक्त सिलेक्टिव्ह भूमिका घेऊन चालणार नाही अंधारे ताई पाकिट घेऊन सिलेक्टिव्ह भूमिका घेऊ नका हे माझं तुम्हाला हात जोडून विनंती आहे आमच्या तालुक्याची आमच्या गावाची कुणाच्या तरी एल एल एम आलेल्या आयडियातून बदनामी करू नका ह्या वयात त्यांचं डोकं भरमिष्ट झालंय आणि आमच्या तालुक्याचे अभ्रू काढायला निघाले हे चुकीच आहे आणि ह्याचा पुरावा म्हणून मी तुम्हाला आत्ताच दाखवलं की व्हिडिओ आपण प्ले करू शकेल का मी तुम्हाला पुराव्यानिशी दाखवतो जयश्री आगवणे हा संजू राजेंच्या बंगल्यात रघुनाथ राजांच्या बंगल्यात जातानाचा येतानाचा व्हिडिओ माझ्याकडे आपण जर व्हिडिओ बघितला तर ह्यात स्पष्ट होतं की ह्याचा षडयंत्राचा मास्टर माइंड कोण आहे सुरू आहे एक तिथलं विषय क्रमांक दोन असा आहे कि तीन तारखेला अंधारेता येत आहेत माझं मी त्यांचं स्वागतच करतो आपण बघितला तर त्या ठिकाणी ती गाडी आलेली त्या गाडीतून तो का त्या उठून निघाल्या उतरून निघाल्या आणि तो एरिया तुम्हाला सगळ्यांना परिचित आहे ईडी मुळे तो एरिया सगळा फेमस आहे तो का ते तिथं बोलून निघताय तिथन आणि हे बघा शरद पवारांबरोबर त्यांचं सुषमाताई आता आघाडीतल्या तुमच्या नेत्या बरोबरच जयश्री ताई आहेत त्याच वेळी ते बघा धैर्यशील मोहिते पाटलांबरोबर पण आहेत त्या ठिकाणी त्यामुळं हे राजकीय षडयंत्र रचले गेले रणजित सिंह नाईक निंबाळकर योद्धा शरण येत नसेल तर त्याला बदनाम करा ही जी भूमिका असती ही जी नीती असती कुटीक नीती क्रिकेट माइंडेड नीती त्या नीतीचा वापर करून रणजित सिंह नाईक निंबाळकरांना बदनाम करण्याचं षडयंत्र रचलं गेले जात पुरावा मी तुम्हाला देतोय आणि ज्या मुलींचा विषय आहे हा एकच एपिसोड नाही मी तुम्हाला आज जाहीरपणे सांगतो आजपासून सलग काही दिवस माझ्याकडे सगळे पुरावे हाती आलेत पण जशी पुष्टी होत चालली तसं तसं मी एक एक, एक एपिसोड बाहेर काढणार आहे आज पहिल्यांदा सख्या नंदेने सांगितलंय उद्या अजून कोण सांगेल परवा अजून कोण सांगेल फलटण मध्ये ज्यांना ज्यांना लुटलं ज्यांच्या ज्यांच्या जागा ताब्यात घेतल्या आयुर मध्ये ज्यांच्या ज्यांच्या जमिनी घेतल्या ज्यांची भाडी दिली नाहीत ज्यांच्या ठेवी परत केले नाहीत ही सगळी घेऊन बसणार आहे आणि ह्या सगळ्याचा व्हापोह आहे आपल्याला करणारच आहे तीन तारखेला वेळ द्या तुमच्या शेजारी बसणाऱ्या हबप जे आहेत जयश्री ते अगवणे ह्या कशा आहेत डाकू आहेत अनैतिक संबंधातले ही जे काही संबंध आहेत याचा सगळ्याचा ओहापो आपल्या समोर करणार आहे फक्त अंध देता खरंच तुम्ही बाबासाहेबांना मानत असाल तर तुम्ही आम्हाला वेळ देताल आणि झालेल्या अन्यायाला वाचा फोडायला संधी देताल हे मी या निमित्ताने सांगू इच्छितो या व्यतिरिक्त याबद्दल कोणाला काय विचारायचं असेल तर जरूर विचारा <coughs> हा जो तुमचा अन्याय झाला त्याची तुम्ही तक्रार वगैरे कुठे केली होती आता तेच दाखवले तर अगोदरची नाही आता एवढ्या मधल्या काळात मधल्या काळात हे सातत्य आले माझे एक्सपायर झाली ना 21 मध्ये मग मी पण थोडं सा डिस्टर्बस होती ना मग वडलांच्या नंतर ना माझ्या आईच एकदम डी झाले होती काय बघणार कुठं कुठं मी ना असं होते त्याच वेळी उद्या परवा तेरवा सातत्याने आता तुमची माझी भेट घडत राहणार आहे आणि ह्या सगळ्यामधली वस्तुस्थिती जनतेसमोर आणत राहणार आहे मीडियाला माझी रह विनंती आहे की आम्हाला आपण संधी द्या न्याय द्या आणि सत्य बरोबर हा सत्य बरोबर नको काहींची सत्ता गेली तरी त्यांना वाटतं आपण सत्तेतच आहोत वय झालं तरी त्यांना वाटतं आपलं फक्त डोकंच चालतंय पण ते डोकं भरमिष्ठासारखं चालतंय हे त्यांना कुणीतरी समजून सांगा आणि हे भरमिष्ठपणा आमच्या तालुक्याची आब्रू घालवतोय आमच्या आब्रूला जर कोण हात घालत असेल तर तालुक्याच्या आब्रूसाठी आम्ही वेळ प्रसंगी आमच्या प्राणाची बाजी लावू पण तालुक्याची आबरू जाऊन देणार नाही